मराठी माणसाला आपटू आपटू मारू म्हणणारा, मुंबईमध्ये मराठी माणूस हा अल्पसंख्याक आहे. मुंबई ही खऱ्या अर्थानं गुजरातची आणि ती गुजरातला जोडण्याची भाषा करणारा. महाराष्ट्रामध्ये उद्योगधंदे नाही आहेत, महाराष्ट्र हा आमच्या टॅक्सवर जगतो असं बोलणारा निशिकांत दुबे महाराष्ट्राची, मराठी माणसाची अस्मिता आणि मराठी धर्म, मराठी संस्कृतीचा अपमान करणारा हा निशिकांत दुबे अक्षरशः आज लोकसभेच्या लॉबीमध्ये पाय लावून पळाला. तुम्ही मराठी माणसाला कसं मारू म्हणता? मराठी माणूस मराठी उद्योगी नाहीये, आम्ही दुसऱ्याच्या टॅक्सवर जगतो, मुंबई गुजरातची आहे, असे अनेक प्रश्न ज्यावेळी तीन महाराष्ट्रातल्या महिला खासदारांनी या निशिकांत दुबेला लोकसभेच्या लॉबीमध्ये वेढा घातला आणि वेढ्यामध्ये अक्षरशः या निशिकांत दुबेची गाळण उडाली, तो गलित गात्र झाला आणि पाय लावून पळाला. जय महाराष्ट्राच्या घोषणांनी अक्षरशः ती लॉबी दणाणून निघाली. लोकसभेमध्ये जे मराठी खासदार आहेत हे काय चाललंय, हे मराठी घोषणा जे महाराष्ट्राच्या घोषणा कशा एकाएकी यायला लागल्या म्हणून लक्ष द्यायला गेले तर महाराष्ट्रातील तीन महिला खासदार वर्षा गायकवाड, शोभा बच्छाव आणि प्रतिभा धानोरकर या तीन महिलांनी या निशिकांत दुबेला चांगलाच धडा शिकवला होता. तिथून पळत गेलेला हा निशिकांत दुबे वाटेमध्ये त्याला अनुप्रिया पटेल या मंत्री भेटतात आणि त्या त्या निशिकांत दुबेला विचारतात सुद्धा, दुबेजी काय झालं? दुबेंना काहीच सांगता आलं नाही, तो तसेच पळून गेले. काही वेळाने पुन्हा परत दुबेजी पुढे आले, त्यावेळी वर्षा गायकवाड ते समोरच उभ्या होत्या. त्याही वेळी ज्या वर्षा गायकवाड आणि यांच्या तीन त्या महिला खासदार या सर्व मिळून यांनी जय महाराष्ट्र म्हणजे निशिकांत दुबेचा या भाजपचा म्हणजे या सरकारी तो जो खासदार आहे निशिकांत दुबे भाजपचा, अक्षरशः तो या वर्षा गायकवाडांना म्हणला तुम्ही माझ्या बहीण आहात आणि तिथून निघून गेला. मराठी महिला, तीन मराठी महिला अक्षरशः मराठी अस्मिता, मराठी मातीचा झेंडा, मराठी स्वाभिमानाचा, मराठी माणसाचा, महाराष्ट्राचा कणा आणखी किती ताठ आहे हे दिल्लीश्वराला अगदी निक्षून सांगतात. पण त्याच वेळी हे जे गुजरात्यांचे हस्तक म्हणून झालेले, मराठी भाषेचे मारेकरी ठरलेले आणि मी हिंदी महाराष्ट्रावर लादणारच हे निक्षून सांगणारे देवेंद्र फडणवीस भाजपा, आणि केवळ मी भाजपाशी कसा एकनिष्ठ आहे हे दाखवणारे जरी वास्तवामध्ये ते बोलत असले की आम्ही बाळासाहेबांचे सैनिक आहोत आणि बाळासाहेबांचे विचार पुढे घेऊन जातो, तरी त्या मराठी मातीशी मराठी भाषेशी इमान राखण्यापेक्षा या देवेंद्र फडणवीसांच्या पायी आणि दे मोदी शहांच्या प्रति निष्ठा, आम्ही किती एकनिष्ठ आहोत हे दाखवणारे एकनाथ शिंदेची सेना. कारण हिंदी सक्ती भाषा धोरण जे लादलं गेलं ते कुणाच्या हातानं? दादा भुसे. अहो किती विनवण्या केल्या राज ठाकरेंच्या घरी जाऊ जाऊ, पण राज ठाकरेंनी त्या दादा भुसेंना निक्षून सांगितलं. ते म्हणत होते दादा भुसे, अहो तुम्ही एकदा ऐकून घ्या. तेव्हा राज ठाकरे त्यांना म्हणाले होते, हो ऐकून घेईल पण ऐकणार नाही. आणि त्यांनी खरंच ऐकलं नाही. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एक एका मंचावर आले, एका विचारानं मराठी भाषेसाठी एकत्र आले आणि नुसता हुंकार भरला मोर्चाचा, तर हे जे जी आर काढले होते हिंदी सक्तीचे ते माघार घ्यावे लागले. अहो जर मुंबई गुजरात्यांची आहे, मुंबईमध्ये मराठी माणूस अल्पसंख्याक आहे, मराठी माणसाला आम्ही आपटो आपटो मारू म्हणणारे, हे निशिकांत दुबे भाजपाचे खासदार आहेत. आणि काय त्या मोठ्या अभिमानानं देवेंद्र फडणवीस आणि भाजपा आम्ही मराठी माणसाचे मराठी भाषेचे कसे हितचिंतक आहोत हे देवेंद्र फडणवीस सांगतात. मराठी भाषेला आम्ही अभिजात भाषेचा दर्जा दिला म्हणतात, पण त्याला आणखी निधी दिला नाही हे मात्र लपवून ठेवतात. म्हणजे एकनाथ शिंदे आणि हे देवेंद्र फडणवीस यांची भाजपा आज खऱ्या अर्थानं गुजराती हस्तक म्हणून काम करते आहे का? आणि यांना ज्या तीन महिला खासदार आहेत, अहो त्या काँग्रेसी खासदार आहेत, पण माझ्या मराठी माणसाला कुणी मारू म्हणताय, माझ्या मुंबईला कुणी गुजरात्यांशी जोडू म्हणताय, आणि माझी मुंबई अशी मिळालेली नाहीये, ताटामध्ये दाणामध्ये मिळालेली नाहीये. एकशे एक हुतात्म्यांचा बळी द्यावा लागला त्यावेळी ही कुठे मुंबई महाराष्ट्राच्या पदरात पडलेली आहे. आणखी ते महाराष्ट्र विसरलेला नाहीये, तरीही आणखीही हिंदी भाषा सक्ती मी लादणारच म्हणणारे देवेंद्र फडणवीस खरोखर मराठी अस्मिता, मराठी धर्म, मराठी संस्कृती, मराठी अभिमानाशी सुसंगत भूमिका घेतायत की त्यांचं इमान त्या दिल्लीश्वराच्या पायी, गुजराती अस्मिता कुरवाळण्याच्या पायी त्यांनी स्वतःची निष्ठा वाहिलेली आहे का त्यांच्या पायी? आणि हेच एकनाथ शिंदे जे की बाळासाहेबांचा वारसा सांगतात, ते खऱ्या अर्थानं आज मराठी म्हणून उघडे पडलेत का? आणि या ज्या तीन महिला खासदार आहेत या काँग्रेसी आहेत, पण राज ठाकरेंना आपटू आपटू मारू, मराठी माणसाला आपटू आपटू मारू, माझा मराठी माणूस, माझ्या मराठी माणसावर कोणी हल्ला करीत असेल तर दिल्लीमध्ये आम्ही आणखीनही म्हणजे ते दिल्लीचेही तख्त राखितो जी म्हण आहे खऱ्या अर्थानं ह्या एकनाथ शिंदेच्या सेनेनं आणि या देवेंद्र फडणवीसांच्या भाजपानं ती सांभाळली नाही, ती म्हण खरी ठरवली ती या तीन महिला खासदारांनी. मग मित्रांनो, खरंच या तीन महिला खासदारांनी निशिकांत दुबेला जे पाय लावून पळायला लावलं, जो म्हणत होता की आम्ही आपटो आपटू मारू, त्या निशिकांत दुबेला ती जी त्याची उडालेली गाळण ती खऱ्या अर्थानं तो त्याचा फुसकाबार या महिलांनी भाजपाच्या जे काही राजकीय नैतिक धोरण आहे, अनैतिक, ही हिंदी भाषा महाराष्ट्रावर लादणार, ते उघडं पाडलंय का? आणि एकनाथ शिंदे जे मराठी भाषेचे खऱ्या अर्थानं मराठी अस्मितेचे, मराठी शिवसेना म्हणजे मराठी माणसासाठी जन्माला आलेला पक्ष आणि संघटना आहे, ती खऱ्या अर्थानं मराठी माणसांची राहिलेली नाहीये, ती आता गुजरात्यांच्या दावणीला बांधलेली आहे. हे उघडं पाडण्याचं काम या तीन महिला खासदारांनी केलंय का? मित्रांनो, कमेंट करून जरूर सांगा आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.